घर कोणाचं, संसार कोणाचा आणि दारावर पाटी कोणाची, अमोल कोल्हेंचा आढळराव पाटील यांना टोला. विरोधक गद्दार आहेत हे माहीत होतं, पण विरोधक पोरकटपणा, बालिशपणा आणि भेकडपणा करतील हे माहीत नव्हतं, अशा शब्दात खासदार अमोल कोल्हे यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ मंचर शहरात पदयात्रा आणि कोपरा सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचारयात्रेदरम्यान विरोधकांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात बॅनरबाजी करत पोरकटपणा आणि बालिशपणा दाखवून दिला. या बालिशपणाचा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खरमरीत समाचार घेतलाय.
म्हणजे प्रत्येक कामाच्या तारखेनुसार, वारानुसार आपण Pune Nashik semi high speed railway असो, पुणे नाशिक हायवे असो, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असो, पुणे नगर हायवे असो, सगळे एकदा आमने सामने बोलू. पण दुर्दैवानं समोरच्या उमेदवारांकडे यातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा करायची नसल्यामुळं देशाची निवडणूक सोडली आणि वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली. म्हणजे आज मला हसू आलं मगाशी राजाभाऊ तुम्ही म्हणालात, म्हणजे घर कुणाचं, संसार कुणाचा, दारावर पाटी कुणाची हेच कळेना झालंय. म्हणजे घोषणा कुणाच्या, आणि जर घोषणा माननीय पंतप्रधानांच्या नावाने देत असतील तर मग उमेदवारांनी याचं उत्तर द्यावं. त्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादून आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं केलं तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? त्यांनी उत्तर द्यावं. आमच्या दुधाचे दर गेल्या 10 ते 12 रुपयांनी पडलेले, या 10 ते 12 रुपयांनी जेव्हा दर पडले होते तेव्हा तुमचं तोंड का शिवलं होतं? यांनी उत्तर द्यावं की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट्याचा त्रास, जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेजच्या लाईटची मागणी, चेअरमन साहेबांचं पत्र कधी फेब्रुवारी 2023 पत्र आहे, फेब्रुवारी 2023 मध्ये पासून ही मागणी चालली, त्याच्या आधी सुद्धा ही मागणी होती, पण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जात नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, खरं तर मी आज बोलणार नव्हतो, कारण समोरच्या उमेदवारावर बोलण्यासाठी समोरचा उमेदवार हा खरा उमेदवार असावा लागतो. मी फार जबाबदारीने बोलतो. मी कालच इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ऐकलं आणि मला थोडंसं खंत वाटली की समोरचा उमेदवारच डमी उमेदवार आहे. म्हणजे जी बातमी ऐकली, जी बातमी पाहिली, त्यामध्ये ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून निधी आणला म्हणून हे टिमकी वाजवत मतदारसंघात फिरत होते, त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनात यांना उमेदवारी देणंच नव्हतं, अशी जेव्हा बातमी वाचली तेव्हा मला असं वाटलं होतं की समोरचा उमेदवार हा चॉईसने आलेला उमेदवार असेल, परंतु हा कंपल्शननी आणि आता इलाज नाही म्हणून आलेला उमेदवार आहे, अशी बातमी जेव्हा समोर आली तेव्हाच मी ठरवलं होतं खरं तर याविषयी बोलायचं नाही, परंतु ज्या पद्धतीचा राजकीय सुसंस्कृतपणा अपेक्षित आहे. विशेषतः एक पातळी सोडायची नाही असं मी कायम ठरवलं होतं आणि मी अजूनही ती पातळी जपण्याचा कसोशीनं प्रयत्न करतोय. परंतु जर असा राजकीय पोरकट बालिशपणा आणि अशा पद्धतीनं जर आपण आपला भेकडपणा दाखवत असाल तर प्रामाणिकपणे सांगतो, हा इतिहास आहे महाराष्ट्राचा, हा इतिहास आहे पुणे जिल्ह्याचा की गद्दारीचा कधीच विजय होत नाही. हा तर महाराष्ट्राचा इतिहासच आहे. पण आम्ही नाव सांगताना वतनावर पाणी सोडणाऱ्या कान्होजी जेध्यांचं नाव सांगतो, त्यांचा इतिहास अभिमानानं सांगतो, फितुरी करणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा सांगत नाही. आम्ही नरवीर तानाजी मालुसऱ्यांचा इतिहास सांगतो, सूर्याजी पिसाळांचा इतिहास सांगत नाही. आणि म्हणूनच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकू दिला नाही. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना हा सर्वसामान्य माणूस एकवटलाय आणि या सर्वसामान्य माणसानं निवडणूक हाती घेतली आहे. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन हे दाबलं जाणारच. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही दिल्लीत गाजणारच, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एवढी कळकळीची विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद हा पाठीशी उभा करा. सरते शेवटी एवढंच सांगतो, सरते शेवटी एकच गोष्ट सांगतो, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, आपल्या महाराष्ट्र धर्मासाठी बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुतारी फुंकायची आहे. त्यामुळे जे काही आहे तुमच्या प्रत्येकाच्या भरवशावर आहे, तुमच्या प्रत्येकाच्या भरवशावर. मी अजूनही वैयक्तिक टीकेवर गेलेलो नाही, गेलो नाही याचा अर्थ माझ्याकडे पुरावे नाहीत असा सुद्धा होत नाही. पण प्रामाणिकपणे सांगतो, माझा कुठलाही कारखाना नाही, माझी कुठली शिक्षण संस्था नाही, माझी कुठली परदेशात कंपनी नाही. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला पोरगा जर लढतोय तर तो तत्वांसाठी लढतोय, स्वार्थासाठी नाही. तो तत्वांसाठी लढतोय, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय. आणि ही लढाई फक्त तुमच्या जीवावर, फक्त तुमच्या भरोशावर आणि तुमच्या पाठिंब्यावर करतोय. त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा पाठिंबा, तुम्ही प्रत्येक जण माझ्यासाठी महत्वाचा आहात.
कारण आपल्या लेकराला जर आईबापाला खांद्यावर उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय, आणि जर माझ्या माणसांनी मला खांद्यावर उचलून घेतलं तर दिल्लीमध्ये एक शेतकऱ्याचं पोरग त्याला पोहोचणार आहे. आणि तुम्हाला शब्द देतो, 2019 ते 2024 सातत्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज असेल, माता भगिनींचा आवाज असेल, युवकांचा आवाज म्हणून संसदेत कायम गरजत राहिलो. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली समोर कधीही झुकू दिला नाही, तो यापुढे कधीही झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.